शहरामध्ये प्रचाराच्या फेऱ्या, कॉर्नर सभा होऊ लागल्या. त्यामध्ये स्थानिक कार्यकर्त्यांची उपस्थिती दर्शवण्यासाठी पाठिंबा मिळवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. तरुण मंडळांपासून विविध प्रकारच्या संघटनांना सोबत घेण्यासाठी अर्थपूर्ण हालचाली वेगावल्या आहेत. आमच्या सोबत येण्यास अडचण असेल तर त्यांच्या बाजूनेही प्रचारात उतरू नका असे सांगत त्यासाठी घडामोडी करण्यात येत आहे. प्रचाराला आता शेवटचे काही दिवस उरले असल्याने सर्वत्र जोरदार रणधुमाळी उडली आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार व कट्टर कार्यकर्ते झटून प्रचाराला लागले आहेत. शहरात गेल्या काही दिवसांपासून थंड असलेला प्रचार या आठवड्यात जोरदार सुरू झाला आहे. काँग्रेस आघाडी व युतीच्या उमेदवारांच्या तसेच अन्य नेत्यांच्या सभा, कॉर्नर सभा, पदयात्रा सुरू झाल्या आहेत. याशिवाय भागातील मतदान फिरवू शकणाऱ्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांच्या कारभारी मंडळी भेटी घेऊ लागल्या आहेत. तरुण मंडळे, तालीम संस्था, विविध संघटनांच्या प्रमुखांशी गुप्त बैठका होत आहेत. प्रचाराबरोबरच मतदाना दिवशी प्रत्येक भागातील मतदान केंद्रावर कार्यकर्ते गरजेचे असतात. त्यासाठीही भागातील प्रमुखांशी चर्चा केली जात आहे. एकदा एका उमेदवाराच्या बाजूने निर्णय घेतला की त्याच्या प्रचाराबरोबरच मतदान प्रक्रियेपर्यंत सोबत राहावे लागत असल्याने अर्थपूर्ण हालचालींशिवाय बोलणी पुढे सरकत नसल्याची परिस्थिती आहे. दोन्ही बाजूंकडून ऑफर दिल्या जात असल्याने पहिल्यांदा पोहोचून तो भाग पॅक करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी पहिल्या टप्प्यातील पाकिटे पोहोचवली जात आहे. काही मंडळी उघडपणे विरोधकांच्या प्रचारात सहभागी होऊ शकत नाही, पण त्यांनी दुसऱ्यांच्या प्रचारातही जाऊ नये याची काळजी घेतली जात आहे. त्यामुळे प्रचार न करण्यासाठीही पाकिटे पोहोचवली जात आहेत. जी तालीम मंडळे, तरुण मंडळे कट्टर आहेत त्यांच्याशी फक्त चर्चा करून पुढील नियोजन दिले जात आहे. या घडामोडींमुळे गल्लीमध्ये कोण कोणाला भेटायला आले, कुणाच्या घरात बैठक झाली यासाठी दोन्ही बाजूंकडून लक्ष ठेवले जात आहे. त्यामुळे मतदान होईपर्यंत येत्या आठवडाभर या पडद्याआडच्या हालचाली मोठ्या प्रमाणात चालणार आहेत. मात्र अशा सर्वच प्रकारच्या मतदारांमध्ये कमालीची दबक्या आवाजात चर्चा ऐकावयास मिळत आहे. आता यात देखील कोण बाजी मारतं व मतदार यावर काय कौल देतात हे देखील पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. Bureau report, Shivner Prime.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.